नंतर पुन्हा एकदा याच ठिकाणी दाखवण्यात येईल. धन्यवाद.
शिवाय, ओम नमः शिवाय. हर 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 जय जय जय, हर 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 जय जय जय. तुझे नामे नाही भव भय, हर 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 जय जय जय. तुझे नामे नाही भव भय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
सुस्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. श्रीदेवी माऊली, श्रीदेव नारायण, श्रीदेव रामपुरुष आणि रंगदेवतेला विनम्र अभिवादन करून कनयाळ, तिवरेवाडी आणि तळेवाडीतील ग्रामस्थ सहर्ष सविनय सादर करीत आहे चित्ररथ शिवमहिमा, शिवमहिमा. तारकासूर एक महाभयानक राक्षस ब्रह्मदेवाच्या वरदानाने उन्मत्त झाला आणि त्याने सर्व प्राणीमात्र, जीवजंतू, देवादिकांना सळो की पळो करून सोडले. त्याचा वध करणे भगवान शिवाच्या पुत्राशिवाय कोणालाच शक्य नव्हते. परंतु शंकरांना पुत्रप्राप्तीसाठी विवाह करणे आवश्यक होते आणि या महादेवांना त्यांच्या योग्य स्त्री मिळणे कठीण होते, कारण कुठल्याही सामान्य स्त्रीशी शिवविवाह करणार नव्हते. शिवाय माता सतीच्या वियोगाने ते दुःखी होऊन एकांतात ध्यान समाधीत गेले होते. त्यांच्या समाधीचा भंग करणे म्हणजे जळून भस्मसात होणे. या भीतीने कोणीही त्यांची समाधी भंग करू शकत नव्हते. याच संधीचा लाभ तारकासुराने घेतला आणि त्याने स्वर्गावर स्वारी केली. त्याची मायावी विद्या आणि त्याचे अतुलनीय बलसामर्थ्य याच्यापुढे देवतांचा निभाव लागला नाही आणि त्यांना स्वर्गातून पाय उतार व्हावे लागले.
तेव्हा सर्व देवतांनी मिळून भगवान विष्णूंना साकडे घातले. देवांची ही दयनीय अवस्था पाहून त्यांना त्यांची दया आली. त्यांनी भगवान शिवशंकरांना विनवणी केली आणि लवकरात लवकर विवाह करण्याची विनंती केली. इकडे प्रजापिता ब्रह्मदेवानी माता भगवतींना त्यांच्या पुढील अवतार कार्याची जाणीव करून दिली. इकडे नारद मुनींनी आपला सर्वात लाडका शिष्य पर्वतराज हिमालय याला कन्यारत्नाच्या प्राप्तीसाठी देवी भगवतीची आराधना करण्याची आज्ञा दिली. हिमालयाच्या कठोर तपसाधनेमुळे देवी भगवतीने प्रसन्न होऊन त्याच्या पत्नीच्या म्हणजेच मैनादेवीच्या पोटी जन्म घेतला. ही कन्या म्हणजेच देवी गिरिजा अर्थात माता पार्वती. माता पित्याच्या धार्मिक आणि आध्यात्मिक स्वभावामुळे लहानपणापासूनच ईश्वर भक्तीचे जणू बाळकडूच पार्वतीला मिळाले. इतर देवतांपेक्षा मात्र भगवान शिवशंकरांच्या वैराग्यधारी रूपावर तिचे मन अधिक भाळले आणि वयात येताच महादेवाच्या प्राप्तीसाठी तिने अरण्य गाठले. एका नदीकाठी तप करीत असताना तिने अनेक वर्षे घालवली, परंतु भगवान शिव काही तिच्या तपस्येने प्रसन्न झाले नाहीत. तिच्या त्या तपाच्या तेजाने मात्र वसुंधरा निस्तेज होऊ लागली. तेव्हा सर्व देवतांनी वसुंधरेसाठी शिवांना विनवले की त्यांनी लवकरात लवकर देवी पार्वतीशी विवाह करावा. नाव भोलेनाथ असले तरीही कोणाचीही परीक्षा घेतल्या वाचून त्याला इप्सित पुरवायचे नाही, या वचनानुसार त्यांनी सप्तर्षींना पाठवून पार्वतीची परीक्षा घेतली. सप्तर्षींनी हर प्रकारे प्रयत्न करून पाहिले, परंतु पार्वती काही आपल्या निश्चयापासून ढळली नाही. भगवान शिवाची प्राप्ती करायचीच अथवा आपल्या प्राणांची आहुती द्यायची हाच तिचा अंतिम ध्यास होता. पार्वतीच्या या कठोर तपसाधनेमुळे भगवंत तिच्यावर प्रसन्न झाले का? पाहूया आपण या चित्ररथात.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, नमः शिवाय, ॐ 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 नमः।
वाचवा मला, आई वाचवा, आई वाचवा मला, आई. हे मगरराज, कृपा करून त्या बालकाला जीवनदान द्या. त्याला आपले भक्ष्य नका हो बनवू.
आधीच तुझ्या तपामुळे येथील सर्व प्राणी दूर निघून गेले आहेत. या बालकाला मी जीवनदान दिले तर माझ्या भुकेचे काय?
मगरराज, आपण जर का बालकाला जीवनदान दिले तर मी आपली ऋणी राहीन.
ठीक आहे, मी या बालकाला सोडायला तयार आहे, पण तू तुझे आतापर्यंत प्राप्त केलेले तपोबल मला अर्पण कर.
ठीक आहे, मी माझे तपोबल आपल्याला अर्पण करते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हे गिरिकन्ये, मी आपणावर प्रसन्न झालो आहे. आपणास आणखी तप करण्याची काही आवश्यकता नाही, कारण त्या मगरीला अर्पण केलेले तपोबल हे आपण मलाच अर्पण केले. ते बालकही आम्हीच होतो आणि अकराळ विक्राळ क्रूर मगरही आम्हीच होतो.
प्रभो, आज मी धन्य जाहले. आपणास कोटी कोटी नमन.
आपणास मंगल आशीर्वाद.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
एकदा माता पार्वतीने भगवान शिवशंभू भोलेनाथांजवळ हट्ट केला की जे ब्रह्मज्ञान ऐकून सप्तर्षी शिवस्वरूप झाले ते दिव्य ब्रह्मज्ञान ऐकण्यासाठी मी आतुर झाले आहे, आपण ते मला प्रदान करावे. तेव्हा महादेवानी तिला आश्वस्त केले, योग्य समय पातला म्हणजे आपणास मी ते ज्ञान प्रदान करेन. त्याप्रमाणे योग्य समय येताच भगवंत माता पार्वतींना घेऊन आकाश मार्गे विहार करीत निघाले आणि हिमपर्वताच्या निसर्गरम्य गिरिकंदराच्या प्रदेशात येऊन उतरले. या पुढचा कथाभाग आपण प्रत्यक्षच पहा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
स्वामी, आपणासह विहार करताना वेळ कसा गेला कळालेच नाही. पण स्वामी, आता आपण इथं का आलोय?
देवी, आज उगवलेला दिवस म्हणजे आपणासाठी आनंद पर्वणी आहे. जे ज्ञान ऐकण्यासाठी आपण उत्सुक आहात ते ब्रह्मज्ञान आज आम्ही आपल्याला ऐकवणार आहोत. त्यासाठीच आज आपण येथे थांबलो आहोत.
पण स्वामी, या ठिकाणीच आपण का थांबलोय?
हे आमच्या एकांत साधनेचे एक ठिकाण आहे. येथील वातावरण आपणास ज्ञान प्रदान करण्यासाठी अगदी योग्य आहे. तेव्हा आपण आता त्या ठिकाणी ज्ञान अर्जित करण्यासाठी सिद्ध समाधी अवस्थेत बसावे.
जशी आपली आज्ञा स्वामी. स्वामी, आपण डमरूनाद का केलात?
देवी, हे ज्ञान एवढे दिव्य आहे की कोणत्याही प्राणी मात्राने ते श्रवण केल्यास अथवा ते ग्रहण केल्यास ते त्याचा गैरवापर करू शकतात. त्यामुळे इथे असणाऱ्या सर्व जीवजंतूंना पळवून लावण्यासाठी हा डमरूनाद. देवी, आता आपण पूर्ण ध्यान केंद्रित करून ज्ञानार्जनासाठी सिद्ध व्हा आणि आम्ही सांगत असता हुंकार द्या, जेणेकरून आम्हाला समजू शकेल की आपण ऐकत आहात.
जशी स्वामींची आज्ञा.
<laughs> ज्ञानार्जन करता करता देवी निद्रा अवस्थेत लीन झाल्या. मग हुंकार कोण भरत होत? देवी निद्रावस्थेत लीन झाल्या असताना हुंकार कोण भरत होत? जो कोणी गुप्त रूपाने येथे उपस्थित असेल त्याने तात्काळ माझ्या समक्ष उपस्थित व्हावं, अन्यथा आमच्या क्रोधाग्नीत जळून भस्मसात होण्यासाठी सिद्ध व्हावं.
हे शंभो, आपल्या आज्ञे वाचून तर झाडाचं पानही हालत नाही. ही सगळी आपलीच लीला आहे.
तुला शापमुक्त करण्याकरता आणि हे दिव्य ब्रह्मज्ञान तुला प्रदान करण्याकरता आम्ही ही लीला रचली होती. आता तू तात्काळ तुझ्या गुरुजवळ जा.
प्रभो, माझ्यावर आपल्या कृपेचा वर्षाव झाला. मी धन्य झालो. आता मला आज्ञा असावी.
तुझे कल्याण असो.
पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.